आता ज्या पद्धतीने अ, जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात ते त्यामध्ये अ, मेघाताई प्रशांतदादा भागवत यांना तिकीट मिळावं अशी आमची इच्छा आहे. कारण तशी इच्छा असण्याचं कारण पण आहे की महिलांना कुठेही चूल आणि मूल ही दोनच कामे होती. पण आता जर प मेघाताई झालं, प्रशांतदादा भागवत झाले, यांनी महिलांसाठी खूप कार्यक्रम घेतले. त्याच्यामध्ये महिलांसाठी होम मिनिस्टर असेल किंवा कुमकुम अर्चन असेल, प्लस गौरी गणपती सजावट असेल, अजून महिलांच्या काही अडचणी असेल तर आम्ही थेट त्यांना कॉल करू शकतो आणि ज्या काही अडचणी आहे त्याबद्दल आम्हाला अ, ते सहकार्य करतात आणि त्यामुळे त्यांना तिकीट भेटावं अशी आमची इच्छा आहे. विकास कामांबद्दल बोललं तर त्यांनी ब- आमच्या गावामध्ये सुद्धा भरपूर विकास कामे केलेली आहेत. कचऱ्याचे प्रश्न असतील, त्यांनी गावामध्ये जो कचरा साठलेला होता तो पूर्णपणे अ, उचलून टाकण्यात आलेला आहे. म्हणजे प्रशांतदादा भागवतांचे जे युवा मंच असतील त्यांनीही भ खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामे केलेली आहे. गाव गावामध्ये काही अडचणी असेल, सामान्य महिला असेल, सामान्य कार्यकर्ता असेल किंवा शेतकरी असेल, त्यांना ज्या काही अडचणी असेल ते प्रत्यक्ष भेटून त्या अडचणीचे निवारण ते करत असतात. त्यामुळे ते नक्कीच मा सामान्य जनतेच्या मनातला कार्यकर्ता म्हटले की प्रशांतदादा भागवत आणि मेघाताई भागवत यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांनाच उमेदवारी भेटावी अशी आमच्या सर्वसामान्य जनतेची एक इच्छा आहे.